ठाण्यातील शालेय विद्यार्थ्यांना संसदीय कामकाजाची माहिती व्हावी तसंच ज्याप्रमाणे सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांशी कुठल्या मुद्द्यावरून वादविवाद करतात यासाठी समन्वय प्रतिष्ठानच्या वतीने बाल संसदेचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे या संसदेचे अध्यक्षपद विधानसभेचे उपाध्यक्ष वसंत पुरके यांनी भूषवलं. यावेळी गृहमंत्री आर आर पाटील, ठाण्याचे पालकमंत्री गणेश नाईक, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री अनिल देशमुख, उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री राजेश टोपे, आदिवासी विकास राज्यमंत्री राजेंद्र गावित उपस्थित होते.
संसदेमध्ये काय होतं, म्हणजे विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदमध्ये किंवा लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये कशा पद्धतीने प्रश्न उत्तर विचारली जातात आणि त्याचे उत्तर संबंधित लोकप्रतिनिधी कशा प्रकारे दिले जातात, या संदर्भामध्ये या शाळेतील मुलांना सुद्धा त्याचं चांगल्या प्रकारे आकलन व्हावं आणि खऱ्या अर्थाने की आपली लोकशाही आणि लोकशाहीची मूल्य कशा पद्धतीने जपली जावी हा या दृष्टिकोनातून या ठिकाणी डावखरे साहेबांनी हा कार्यक्रम आयोजित केला.
विरोधी पक्ष का काम ये होता है कि वो उनसे सवाल पूछा, वो उनका जवाब दे, जो हमें सही लगता है वो हम बोले. यहाँ पर एकदम शांत स्वभाव था, सबने अच्छा किया यहाँ पर और हमें हमारे हमारा उत्तर भी मिला सामने से और हम बहुत ही खुश हैं.
तसं भांडण वेगळं नव्हतं, इकडे सगळं ऑर्गनाइज होतं. त्या मानाने लोकसभेचं जेव्हा बघतो आपण तेव्हा त्याच्यात खूप वेगळी भांडणं असतात आणि आपल्याला तशी दिसतात. इकडे तसं ऑर्गनाइज होतं आणि सगळं शांत होतं.
इतरही महत्त्वपूर्ण घडामोडी आपण जाणून घेणार आहोत, मात्र इथे घेऊयात एक छोटीशी विश्रांती.